सर चेन स्नॅपिंगची आंतरराज्य टोळी पकडण्यात आली तर कशी पकडली आणि किती आरोपी अटक आहेत त्या संदर्भाने काय माहिती आहे हा अग्निशास्त्र आणि मोटरसायकल चोरीची मोटरसायकल वापरून चेन स्नॅचिंग घरफोडी आणि मोटरसायकल चोरीचा एक आंतरराज्य गँग होता ज्यामध्ये काही नांदेडच्या आहे काही मुदखेड काही भोकर आणि एक आरोपी बाहेर पण आहे हा सर्व जवळपास आत्तापर्यंत जे डिटेक्शन झालेली आहे त्यामध्ये चौदा गुन्हा दिसतो ज्यामध्ये नऊ गुन्हे नांदेडच्या आहे एक गुन्हे हिंगोली डिस्ट्रिक्टचा आहे आणि चार गुन्हे तेलंगणा स्टेटचे आहे आणि मुद्देमालची रिकव्हरीमध्ये जवळपास एकंदरीत व्हॅल्यू आहे हा सिक्स लॅक्स एट्टी नाईन थाउजंड सिक्स नाईन्टी सेवन ज्यामध्ये की दोन मोटरसायकल आहे के एक केटीएमच्या बाईक आणि एक स्प्लेंडरची बाईक आहे आणि चार पिस्टल जे गावठी कट्टा म्हणतो देसी पिस्टल आम्ही रिकव्हर केलेला आहे आणि एक, एक एक्स्ट्रा मॅगझिन तो टोटल पाच मॅगझिन सहा सेवन कारतूस लाईव्ह राऊंड तसेच ज्वेलरी आणि कॅश हा सर्व रिकव्हरी होऊन एकंदरीत सिक्स लॅक्स एट्टी नाईन थाउजंडची ची रिकव्हरी आहे आणि सात आरोपी त्यामध्ये अटक आहे चौदा गुन्हे उघड झालेला आहे चांगली कारवाई एल सी ची टीम सायबर आणि आमचे पोलीस स्टेशनची टीम ही केलेली आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे कौतुक करतो दुसरा विषय असा आहे